नमस्कार. मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी सौ शीतल राजन गांधी, महाड, रायगड आपले स्वागत करीत आहे. तसेच आज पाचवा रंग असून हिरव आज पाचवी माळा माळीचा हिरवा रंग असून स्कंदमातेचे पूजन केले जाते. मी आपल्यासमोर आठवळी सादर करीत आहे. स्कंदमातेची करती पूजा नवरात्राच्या पाचव्या दिवशी. कार्तिकेयांची असे माता हिरव्या रंगी खुले अशी. हिरवा रंग असे प्रतीक समृद्धी शांतीचे, प्रकाश ज्ञान सकारात्मकता आनंद उत्साह वाढवीत असे. धन्यवाद. यूट्यूब चॅनलला मनस्पर्शी साहित्य कला व क्रीडा हे चॅनल आलेले असून आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईबही करा. धन्यवाद.